नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नारळी भात बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. तांदूळ मी इथे 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याला आता आपण 20 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. तांदूळ मी इथे 30 मिनिटं भिजवून घेतलेला आहे. तांदूळ भिजून झाल्यानंतर पाणी पूर्णपणे निथळून घ्यावं. नारळी भात बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. त्यासाठी मी इथे एक वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, पाव वाटी गूळ घेतलेला आहे, काजू बदामचे काप घेतलेले आहेत, थोडे मनुके घेतलेले आहेत, 3 लवंग घेतलेले आहेत, 3 विलायची घेतलेली आहेत आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि साजूक तूप घेतलेला आहे. भात शिजवण्यासाठी 3 चमचे साजूक तूप आपण टाकून घेऊयात. तूप आपलं छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी आता दालचिनी, विलायची आणि लवंग टाकून घेते. खडे मसाले टाकल्यामुळे आपल्या भाताला मस्त असा फ्लेवर येतो. भिजवलेला तांदूळ यामध्ये आपण टाकून घेऊयात. हलक्या हाताने आपण एकदा याला हलवून घेऊयात. तांदूळ इथे मी छान असा तुपामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी शक्यतो गरमच वापरा. एक वाटी तांदळासाठी मी इथे 2 वाट्या पाणी घेत आहे. थोडंसं मीठ चवीप्रमाणे. यावर झाकण न ठेवता आपण याचं पाणी आता थोडंसं आटवून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे भात आपण झाकण न ठेवता शिजवलेला आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूयात आणि 2-3 मिनिटे आपण बारीक गॅसवरती शिजवून घेऊयात.
तर 3 मिनिटांनंतर आपला भात छान असा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर भात आपला शिजवून झालेला आहे, याला आता आपण साईडला ठेवून देऊयात. तर भात आपला शिजवून झालेला आहे. आपण आता गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण तयार करून घेऊयात. मी इथे 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मनुके मी इथे थोडेसे भाजून घेते. मनुके इथे छान असे भाजलेले आहेत, याला मी आता काढून घेते. काजू बदामचे काप त्याच कढईमध्ये टाकून घेते. काजू बदामही आपण हलक्या रंगावरती भाजून घेणार आहोत. आता आपण 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं, त्यामध्ये पाव वाटी गूळ, छान असं याला परतून घेणार आहोत आपण. गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. गूळ आपला छान असा विरघळलेला आहे. गूळ परतताना गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. गूळ आणि खोबरं आपल्याला 1 मिनिटभर बारीक गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आता हा शिजवलेला भात या स्टेपला आपण गुळाच्या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत. हलक्या हाताने आपण भात व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये मनुके आणि काजू बदामचे काप टाकून घेते. पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊयात. आता 1-2 ते 3 मिनिट आपल्याला छान अशी याची वाफ घ्यायची आहे. तर नारळी भात आपला तयार झालेला आहे. तर नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात आपला खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.